सराफा व्यापाऱ्याचे अपहरण व दरोडा प्रकरणी आणखी तिघांना अटक. 60 लाखांच्या दरोड्याचा पर्दाफाश, 11 आरोपी अटकेत, दोन अद्याप फरार. शहाद्यातील सोनार व्यापाऱ्याचे अपहरण करून तब्बल 60 लाखांचे दागिने आणि रोकड लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश शहादा पोलिसांनी तब्बल महिनाभरातील कसून तपासानंतर केला आहे. 11 जणांना आतापर्यंत अटक करण्यात आली असून दोन आरोपी अद्याप फरार आहेत. जवळपास 39 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. 27 ऑक्टोबरच्या सकाळी शहाद्यातील सोनार व्यापारी रितेश पारेख हे म्हसावदकडे जात असताना बुडीगव्हाण गावाजवळ गुन्हेगारांनी त्यांचे XUV वाहन थांबवून बंदुकीचा व चाकूचा धाक दाखवला. व्यापाऱ्याला मारहाण करून त्याच्या वाहनातील सुमारे 30 किलो चांदी, 200 ग्रॅम सोने आणि 6 लाख रुपये लुटून आरोपी फरार झाले. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. CCTV आणि डॅशकॅममधील पुराव्यांवरून हा धुळे जिल्ह्यातील सराईत आरोपी विजय गायकवाड आणि त्याच्या टोळीने केलेला गुन्हा असल्याचे तपासात स्पष्ट झाले. पोलिसांनी हस्तगत केलेल्या मुद्देमालात 18 किलो 600 ग्रॅम चांदीचे दागिने, 52,000 रुपये रोख, तीन कार असा एकूण 39 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक निलेश देसले, उपनिरीक्षक प्रवीण सोनवणे, मुकेश पवार, विकास गुंजाळ तसेच पोलीस कर्मचारी योगेश थोरात, देवीदास विस्पुते, घनश्याम सूर्यवंशी, दीपक चौधरी, भगवान सावडे, प्रदीप वाघ, भरत शिंपी, विकास कापुरे, महेंद्र नगराडे, पुरुषोत्तम सोनार, मोहन ढमढेरे, सचिन वसावे, भरत ओगले, सतीश घुले, नितीन गांगुर्डे, शोएब शेख या पथकाने केली आहे. पुढील तपासासाठी पथकं पाठवण्यात आली असून दोन मुख्य सूत्रधारांचा शोध अद्याप सुरू असल्याचे पोलीस प्रशासनाने सांगितले आहे. K10 News Network, Nandurbar.
नमस्कार, मी पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवण दत्त एस. शहादा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर 581/2025 हा गुन्हा दाखल झाला होता. एक ज्वेलरला किडनॅप करून त्यांना लुटण्याच्या कृती करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार जिल्हा पोलीस तर्फे, त्याचबरोबर पोलीस स्टेशन शहादातर्फे जे कामगिरी करण्यात आली, त्याच्यामध्ये आतापर्यंत एकूण या डकैतीच्या गुन्ह्यामध्ये एकूण 11 आरोपी पोलिसनी ताब्यात घेतले, त्यांची अटक केली आणि त्यांच्याकडून एकूण <clears throat> 18 किलो आणि 600 ग्राम चांदी अशी जप्त करण्यात आली. त्याचबरोबर काही रोख रक्कम, काही वाहन जे गुन्ह्यामध्ये वापरले आणि त्यानंतरचे कृतीसाठी वापरले, असे एकूण 38,96,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे जे आमचे अधिकारी आणि अंमलदार आहेत, त्यांनी पूर्ण मेहनत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणातून वेगवेगळे आरोपीकडून जे काही माहिती प्राप्त झाली, गोपनीय बातमीदारांकडून जे माहिती प्राप्त झाली, त्या अनुषंगाने तपास करून आतापर्यंत एकूण 11 आरोपींना अटक करून त्यांच्याकडून ही मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्या सर्वांना मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी खूप मेहनत घेतली. त्या गुन्ह्यामध्ये अजूनही काही आरोपी फरार आहे. त्या आरोपींच्या मागे नंदुरबार पोलीसची टीम्स अजूनही प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडूनही उर्वरित जे मुद्देमाल आहे ते हस्तगत करून फिर्यादीला न्याय देण्यासाठी आमची पूर्ण प्रयत्न चालू आहे.